नमस्कार मंडळी, आज आपण बर्गर बघणार आहोत. मुलं शाळेतून आलं की काहीतरी खायला मागतात, तर त्यांच्यासाठी आज मी हा बर्गर बनवत आहे. येथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचे जिरे, त्याच्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यात हिरव्या मिरचीचे तुकडे, 2-3 हिरव्या मिरचीचे तुकडे तेही बारीक चिरून घ्यायचे आहेत. कांदा छान गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडं गाजर, मटार किंवा कोबी असेल तर तुम्ही त्याही भाज्या टाकू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घालू शकता. त्याच्या कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची छान भाजल्यानंतर त्याच्यात आपण आला आणि लसूण इथे मी ठेचून घेतलेला आहे, तो टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या आल्याचा आणि लसणाचा कच्चेपणा गेल्यानंतर त्याच्यामध्ये कोरडे मसाले ॲड करायचे आहेत. कोरड्या मसाल्यामध्ये पावभाजी मसाला 2 चमचे, हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर, गरम मसाला, हिंग छान टाकू हे मसाले टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये उकडून घेतलेला बटाटा स्मॅश करून टाकायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी बर्गरचा पाव घेतलेला आहे, त्याचे मधून काप करून घेतलेला आहे. त्याच्या एका साईडला पुदिन्याची चटणी, त्याच्यावर आपण केलेल्या बटाट्याचं सारणाचा गोल आकार करून तो ठेवायचा आहे आणि त्याच्यावर कांद्याचे, टोमॅटोचे काप ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावर भरपूर सारं चीज किसून घालायचं आहे आणि दुसऱ्या बर्गरच्या पावाला मी इथे चिंचेची चटणी लावलेली आहे आणि तो पाव त्याच्यावर झाकून तव्यावर तूप घालून छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. घरगुती पद्धतीने अवघ्या काही मिनिटातच आपला बर्गर तयार झालेला आहे. मुलांनाही खूप आवडतो, मोठेसुद्धा आवडीने खातात. तर कधीही खाऊ वाटला तर आपला हा बर्गर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.